ए चला ना ग, आपण काहीतरी गेम खेळूया ना. आम्ही नाही खेळत बा. आता का लहान राहिलो का आपण? आता मोठं झालं, आम्ही नाही खेळत. आणि असं पयाला गेलं की माई आई कल्ला करते, आता खेळू देत नाही माई आई. आय तुला आई का आले बोलते बाप्पा? <laughs> मग घराच्या बाहेर निघता काय? घरातच बसत जा ना. तुला संग नाही बोलून राहिले हो पिंकी, मी ते श्रावणी संग बोलून राहिले. अगं असं का करून राहिला ग तुम्ही? पहिले तर आपण किती छान खेळत होतो ना. ए चला ना, आपण चंपूल चंपूल खेळू ना ग, चला ना. हा चल चल, चंपूल खेळू देते मला आई. हा गोटी खेळू दे, आम्ही गोटी बी खेळतो. माझ्या घरी तर नदीतून आणले जमा करून गोटी मस्त. चाल ना गोटी खेळू ना. जाऊ दे बाई, पण माझ्या घरी माझी आजी कल्ला करते. माझी आजी म्हणते गोटावर गेला की पाणी दूर जाते, काही खेळूच देत नाही बाई, ते लय बोलते. ओय त्याच्यापेक्षा आपण दामोटे खेळतो का व? मी लय दामोट्या जमा केल्या. जाय व तिकडे. काय वय, कोणते गेम खेळता व? चांगलं काही खेळता येत नाही का? चला आपण बॅडमिंटन खेळूया. नाही बाई, आम्ही नाही खेळत. निरा उड्या मारायचे धंदे. हे पिंकील तर बाई निरा उड्या मारणं येतात. साजरं लागते का पोरी सोरीनं उड्या मारणं? माई आई कल्ला करते, माई आजी बी बोलते बाई. माई आजी म्हणते आता तू मोठी झाली, असे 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 खेळ नको खेळत जात जाऊ, बसूनचे खेळ खेळायचे, असे उड्या नाही मारायच्या, शोभत नाही म्हणते पोरीच्या जातीले. अरे असं थोडी असते. <laughs> तुम्ही स्कूलमध्ये खेळत नाही का? आम्ही तर बापरे खूप खेळतो. असं थोडी असते का? गेम थोडी वेगवेगळे थोडी असतात, मुलांचे वेगळे मुलींचे वेगळे, असं थोडीच असते. <laughs> असं काही नसते ग. ए लाली, चल ना आपण खेळूया ना. अहो श्रावणी दीदी, हे लाली ताई दी आहे, काही नको सांगू. हिची आई काही म्हणत नाही, हिची आजी बी काही नाही म्हणत. हिच्या आजीला दिसत असतं नाही काही, ऐकू बी जात नाही. आणि काले आजीची आजी काही म्हणते, खोट्या बोळ्याची काही सांगत राहते. हिले खेळता येत नाही बॅडमिंटन म्हणून म्हणते हे अशी. चल श्रावणी दीदी, आपणच खेळू बॅडमिंटन. खेळता येते बा मला, कोण म्हटलं तुला खेळता येत नाही? मला बी खेळता येते. माझ्या घरी बी होतं बॅडमिंटन, पण ते तुटलं म्हणून, नाही तर माझ्या घरी बी होतं. व्हॉलीबॉल खेळता येते का? बास्केटबॉल, फुटबॉल सगळेच खेळता येतात मला बॉल. तुला जवळ आहेत का तेवढे? चालली मठी, खेळशील तर खेळ चंपूला, नाही तर मी नाही खेळत, मी चालली माघारी. ट्युशन लावली तर लय हिट गाऊन राहिली पिंकी. चालली म्हणजे आता मागचं मागजो, मी देत नाही काही. किती मोठं शिकवणं झालं म्हटलं. पाहिजे नाही मला, मला सगळं क्लिअर आहे म्हटलं, सगळं झालेलं आहे. जाऊ दे श्रावणी दीदी, चल आपणच खेळू. हे लाली अशीच आहे हिटग्या बोळ्याची, लय शिष्टपणा मारते ते डांबऱ्या तोंडाची, तुमची ढंग नाही दिसत. अगं जाऊ दे ना ग पिंकी, कशी तरी आपल्याला सोबती होती ना ती खेळायला, कशाला उगाच तिला पाठवलं ग तू? जाऊ दे ना बरं, तुला तिच्या संग काय खेळायला लागते? मी हा ना खेळायला. चल आपल्या घरी, आपल्या घरी खेळू. मी नाही खेळत. ती पिंकटली भांडत राहते माझ्या संग, हिटग्या बोळ्याची चपट्या नाकाची. मी खेळतच नाही तिच्या संग. आता ॲटो देऊ दे तिला आपल्यासोबत ट्युशनले, जागाच देत नाही तिले बसेले. जाय बा, ॲटो काही इकत घेतला का तुया?
अरे काऊन भांडता बे? अरे बापरे कृष्णा, गॉगल छान आणला रे, कुठून आणला? इले काय रे सांगतो, अकोल्याला जाता जाता निंबाच्या झाडाखाली बसेल असते तो माणूस, त्याच्याजवळचा घेतला 100 रुपयाचा. तिला नाही सांगत. हा गॉगल ना, हा ऑप्टिकल्स मधला आहे. हो, ऑप्टिकल्स मधला गॉगल्स, ऑप्टिकल्स असते ना मोठं दुकान गॉगल्स, त्याच्यातला आहे. वाव, छान आहे रे, बघू दे रे मला. <laughs> मला वाटलं तुला आवडीन म्हणून. <laughs> आपली चॉईस सेम सेम. मला बी पाहिला पाहिला आवडला. तुला बी आवडला ना हो, श्रावणी? श्राव, तुला पाहिजे का? तुला पाहिजे का? तुला हवा असेल तर घेऊन घे तू. मी परत आणतो, मी नेहमी जातो. हो, दोन चार तसे पडेल असतात माझ्या घरी. <laughs> वेगवेगळा गॉगल लावतो ना मी रोज. अरे अंधे को भिक्षा दे मा दिसून राहिला. बिनडोकशाच्या काही फोकंडे आणत राहतं खोट्या. त्या निंबाखालचे तर गॉगल घेता तू 100 रुपयावाले, माहित नाही का मले? काही सांगत राहतो त्या श्रावणीले. नाही हो श्रावणी दीदी, हे पाय, हा कोणत्या काय ऑप्टिकल फॉप्टिकल मध्ये जात नाही हो हा. हा गावात येते ना, त्याच्या जवळचा घेते, केसाले फुगेवाल्या जवळचा घ्यायला येणं एक गॉगल तर खोटा. हो हो का कृष्णा? काय पिंकटले काय काय सांगते का? इम्प्रेशन डाऊन करते माझं. चुप रे, नाही तर नोट देणार नाही. <laughs> नाही काय श्राव, हे मॅडा इले कुठे समजते? माझं स्टँडर्ड वेल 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 स्टँडर्ड आहे माझं. मी असं तसं घालत नाही ते. केसाले फुगेवाल्या घेतो, तो नाही इकडे पाहत नाही मी. त्याच्याजवळचं काहीच घेत नाही मी. मी इम्पोर्टेड महागाचं सामान वापरतो. <laughs> हा जो ड्रेस आहे ना, हा ड्रेस पण खूप महाग आहे. खोटा नको बोलू, तुला माम भावाचा ड्रेस आहे तो, माहित आहे मला. तुही मामी आलती तर मा घरीच सांगत जात जाय, लय मोठे कपडे आणले मा पोराची बाई, आखूड झालते बाई मा पोराले, तर दिले समजे आता किसनाले. तोही मामी माच घरीच सांगे. खोटा नको बोलू, तो माम भावाचे कपडे आहेत ते. पिंकी, काय काय वेडा उचलला का मला अपमान करायचा, इन्सल्ट करता तुम्ही? काही काही मला इम्प्रेशन राहू देते की नाही राहू देत ते श्रावणीच्या पुढे? काही सांगत राहतं, तिला काय सांगा लागते की मी मला मामभावाचे उष्टे कपडे घालतो म्हणून? तू, मी बोलतच नाही तुझ्यासोबत आता. तू अशीच करतो नेहमी मला. मी तुझ्या संग बोलत नाही आणि तू बी माझ्या संग बोलायचं नाही.
अरे काय झोप चालू आहे हो. झोपल्या का हो वहिनी? घरात चोर घुसतील ना. बापा बापा, कमाल आहे बापा, काही खरं नाही. अ वहिनी, एवढी काय काय झोपली का राहत आहे काय? कोण होय?
ओ बाई बाई, या ओ बाई, सांगा. <laughs> माझी झोप लागली होती, या. हो ना, तेच तर म्हटलं, आवाज देऊन राहिली मी किती वेळची. म्हटलं बाई दरवाजा उघडा आहे, घरी कोणीच नाही. आली इकडे तर माई बस झोपेल, बरं आहे. <laughs> अहो माय, अच्छा बाई, आता झोप लागली आहे बा. ओ जागीच होती ना. आता पुरीचा फोन येऊन गेला, तिच्या संगच बोलून राहील ती. काही नाही, तुझी झोप लागली मला समजलंच नाही. नाही झोप नाही लागत आहे बा, दुपारून किती झोपा झोप नाही लागत, नाचपा कधी झोप लागली. काही नका सांगू, आता हाती पकडल्या म्हणून झोप लागली, नाही तर काय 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 करता माय दुपारी? हा घरागुरत झोपता म्हणून तर अशा दुप्पट तिप्पटच्या झाल्या. हा आमचा भाऊ चालला तिकडे सकत. <laughs> हो माय बाई, तुमचा भाऊ तर उपाशीच असते नाही. <laughs> या बसा, मी आवाज द्यायला येऊनच राहील ती बाई. म्हणलं माय सतुबाई येलाय, दाशाबाई येलाय, मंदाई म्हणलं चालली जाईन का हो, मीनाची आई बी आली ना. मीनाची आई दिसलीच मला, मनोहर दिसला, आई काल दिसली तिची, मनोहर दिसला. म्या म्हणलं बाई मनोहर आला आता, म्हणलं काय सांगा आली शिन तिची आई बी भेटीले. तर म्हणलं चाल आता पाहुणे येले, आणतो चहा प्यायले बोलावून. संध्याकाळी येतच होती बाई मी. बसा, मी त्याला आवाज देतो, चहा ठेवतो मग. काही नाही येत त्या, त्या झोपेलाच चांगल्या, सगळ्या जण झोपल्या, मला काय झोप नाही येऊन राहिली. ती मीनाबाई बसली तिचं करत, म्हणलं जा करा. ती बाई काही मुकी नाही राहत बाई, हे झालं की ते, ते झालं की ते सुरूच असते. माय आता जा बसा, मी जातो म्हटलं वहिनीच्या घरून. <laughs> हो आज करतच राहते, करणार नाही तर काय करीन व सांगा. तिचा तर आमचा जसा जीव तुटते, माघारी तर तुमचे भाऊ म्हणत हा या पोरीचं खरंच कदर येते म्हणत तिच्या इकडे पाहिलं की. उलस काना लेकरू गया तरी बी सबन करते व माय. हो माय, काय हो आता, आता काय करतात त्या वहिनी. नाही म्हणलं, म्हटलं माय राहिले, म्हटलं जाऊ द्या म्हटलं, आता पाण्या पावसाचं काय ना काय करू म्हटलं. आता काय वावर पेरले गिरले की वावरातलंच लक्ष दिलं जाते. आ एक साल पीक झालं की काय पाड पुढचं माणसं बराबर. हा पण आता काय माहित बाई, आता कशा करतील त्या. त्याला म्हटलं म्हटलं आता काही करू नका वा, उगाच म्हटलं तुमचं सारं सामान वाया जाईल. सांगा आता काही पापडे गिपडे वाढतात का काही? हा तर म्हणलं आता ऑर्डर घेऊ नका आणि काही करूही नका म्हटलं, राहू द्या म्हटलं आता जसं तसं. पुढच्या वर्षी का बरी म्हटलं डिसेंबर महिन्यापासून सुरू करा. हो म्हणत बाई. हो ना, सहज ऑर्डर भेटल्या दिले. हो गावात तर समजेने घेतलं, अव ज्याला घ्यायचं नाही तो बी घेतलं. हा लय जणांनी तसंच केलं, घ्यायचं नव्हतं पण तरी बी घेतलं. ते जाऊ द्या बाई, तेवढीच मदत असं म्हणून नाही घेतलं ना लय जणांना. हो नाही तिले माय मा मा भाऊजाईच्या लागे मा बहीणची ऑर्डर दिली, ते मा बहीणले करून दे, मा भाऊजाईले करून दे. मी तिला चांगलं 7-8 किलो पापडाची ऑर्डर दिली ती. हा दिले मग माझे मराठी बाई कायले मन करणार ना लगे तिच्या भाऊजाईसाठी करून घेतले. लय जणांना तिला ऑर्डर दिल्या. हा हो ना सांगत वहिनी. हां तुम्ही मग त्या दिवशी म्हणा का म्हणा फी भरायला जातो म्हणा, ते पिंकीची तर भरली का मग, लावली का मग तिला ट्युशन? हो लावली ना माय बाई, त्या रोजीच गेलती ना मी. आली त्याच्या दुसऱ्याच दिवशी वहिनी, आली त्या दुसऱ्याच दिवशी गेली. ते मग चालू झालं त्या ट्युशन, उगाच लेकराचं शिक्षण मागं राहते, अभ्यास मागं नाही पडत. गेली फी भरली तिची, जाते ना ते आता. हो माय बाई 3-4 दिवस झाले. त्याच्या दुसऱ्याच दिवशी, त्याच दिवशी बस बस मग, पण हिनं काही पुस्तक नव्हते घेतले काही नाही. म्हटलं जाऊ दे मग, चाल मग घरी. मग त्या दिवशी मासंग होतीच ते, मग घरी आले, दुसऱ्या दिवसापासून जाणं सुरू केलं. हा हा ना, फार साजरं काम केलं असं पाय तुम्ही. मग पुढे मागे का मीना तुमचे पैसे ठेवते देतेच, मीना पैसे नाही ठेवत. पण आता वक्तावर दिलं तुम्ही, तिच्या पोरीचं नुकसान झालं असतं वा. हुशार आहे पोरगी, लय हुशार आहे. किती म्हणलं तरी बाई आता घरी म्हणलं तर शेवटी जसं शाळेतलं होते ट्युशनातलं होते तसं घरी होते काय. हा करत होती ते पोरगी, करत नव्हती अशी नाही, करत होती. हो पोरगी हुशार आहे ना माय, पण असं वाटलं पाय माय नुकसान होते. हे मला मनात मनात विचार मनात मिळाले किती खर्च आहे तर आपण देऊ म्हणत, पुढच्या वर्षी मुरली जोडून वापस घेऊ म्हणत. त्याला का सोडतो का म्हणत मी पैसे, तुमचा भाऊ म्हणे <laughs> त्याला नाही सोडत म्हणत मी पैसे, पण ते पोरीच्या शिक्षणाला देतो म्हणत. मी आणलं हो तर बा तुम्हीच भरले, साजरं झालं. हो आता काय करता, आता आपला भाऊ आहे तसा, आता आपल्याला हे करावंच लागते. आता त्या पोरीचं शिक्षण आहे, त्या वहिनीची कदर येते असं वाटते, तिचं बिचारीचं हेच वाटते ना, असं वाटते आपण आपल्या घरी एवढा राहतो चांगला आलेशान बसतो खातो, आणि ते बिचारे बस ते दिवस रात्र हे करू दे ते करू दे ते करू दे हे करू दे, असं वाटते काय माहिती एवढं असं आहे का असं बाई. मग आता तेवढे तुम्ही पैसे भरले, मग तुमच्या घरच्या भावाला माहीत झालं तर? ओ माय बाई बहिणी, माझ्या घरच्या भावाला दिले पैसे. मी का का मनानं राजोटा करतो का माय, अशा गोष्टी लपतात काय? असं काय माहीत झालं तर माझ्याकडचा बा म्हणणार नाही काय एवढाले पैसे देतो का तू भावाले? कुठे माय बाई नसतं अंगावर वाढ ना, मी नसतो असं धंदे करत. माया म्हणले नाही, त्याईनच म्हटलं की भर म्हणून त्या पोरीचे पैसे. हो मी तर स्पष्ट म्हटलं, म्हटलं मा भाऊ देणार नाही वापस, मी काही मा भावाची गॅरंटी घेत नाही म्हटलं. आपण बोललेलं बरं, सकाळी आपल्यावरच येईन. मी म्हटलं तुम्हाला भाऊ देते की नाही याची गॅरंटी नाही, तुम्ही पैसे तर भरसान म्हणलं त्या पोरीचे, पण नाही दिले तर उगाच माडोकसं खासान, मी कुठून आणू? मी म्हणत जाऊ दे म्हणत, नाही दिला नाही दिला असं समजून म्हणत की आपण दानच दिले. हो, मागाच्या भावानच दिले वहिनी पैसे. माय बाई हो का, काय बरं किती साजरा माणूस आहे, सांग बरं बाई, विचार करणाऱ्याले आहे की नाही सगळं चांगलं. हो पाय हो माय, नाही मीना नाही ठेवत तुमचे पैसे, मला माहित आहे मीना देतेच वापस, पाहिजा तुमच्या भावाचं नाही म्हणत मी देते नाही देत, पण मीना देते. काय आता कोण घेते वहिनी वापस, जगू द्या. <laughs> तेवढा तिचा का अधिकार नाही का, तेवढा हक्क नाही का तिचा? एकुलती एक भाषी आहे माई. हा आता त्यालाही नाही भाषेचं काही टेन्शन नाही माहिती, तिचा बाप कमावते, तिचं समजा बराबर आहे. हा तिला काय आपल्याला नाही दिला रुपया तर तिचं काही ओळख नाही. आता यायचं बिचारायचं गाडं जरा अंदर आहे, आता यायचं नादारीच असल्याच्यानं जर मदत केली तर तेवढंच. पोरगी हुशार आहे, माणुसकीची आहे, आता आता करते. माझी बहिणी बी किती साजरी आहे. हा मीनाबाई सारखी भाऊजाई भेटायला नशीब लागते. हो बाई ते तर आहेच.
नाही, मीना खरंच साजरी आहे. गावात तिचं कोणा संग इचकत नाही, काय नाही. तिचं काम भलं ते भलं, पद्धतशीर काम आहे तिचं. सांग बाय, बसली बोलत मी. माणसान बोलायला तर आलीच नाही भाऊजे, अति नाही गप्पाच ठोकून राहिली फक्त. चहाचा शिंगल ठेवत नाही. हा <laughs> बसा, चहा ठेवतो मी. का सरबत घेता? लिंबूही आहेत. काय हो माय बाई, आता नाही पाहिजे सरबत. हे वातावरण बिघडलं मग आता तसंच घासा खाऊ खाऊ करते माय बाई. सरबत नाही पाहिजे मला. मग करा चहा. आता सध्याच नका करू चहा, राहू दे. दिवसभर एकटंच नाही. हो माय बाई, आता काय <laughs> आपले काम धाम झाले आपले, बसा वाटलं तर बसावं ती आई बाई जवळ, नाही तर आपलं द्या नवून. टीव्ही नाही पाहत मी, काही मला जीवार येते ते. त्याच्यापेक्षा राहा जपून.
आशा आत्या, आशा आत्या हो.
कोण आलं माय? काय हो?
तुम्हाला घरी बोलावलं, तुमचा फोन आला.
माय बाई, आलाय का फोन? म्हटलं बरं वहिनी म्हणे संग घेऊन जा. हो, आता चार्जिंगला लावेल. म्हणलं राहू दे, काय आले ते कोणाचा? श्रावणीच्या पप्पाचा असेल का हो?
काय माहित बा, ते पिंकी दीदीची मम्मी आवाज देऊन राहिली फोन आला, फोन आला, मम्मी सांगायला आली तुम्हाला.
बरं बरं, चाल बाई वहिनी, येतो. यायचाच असेल फोन. सांग माय, चाय नाही घेतला. येतोच मी संध्याकाळी बोलायले. काय आले व, येतो ना आम्ही. एवढंच काय बोलायला आणि गेलायला या लागते. येतोच आम्ही, काही नाही या लागत बोलायला. नाही व, मीनाची आई आहे. साजरं वाटते का? येतो ना त्या बाईले बोलायले. तशा त्या बी येतात ना आता. होत्या ना ती मीनाच्या वक्ती. हो, वर्षभरातच होत्या, आता काही टेन्शन नाही. <laughs> साऱ्या वैका झाल्या, पण तरी बी येत आल्या तर चहा प्यायला आणलं तर बरं वाटते.